yawal तालुक्यातील डांभुर्णी येथे स्थानिक भूजल मुद्दे आणि भूजल प्रबंधन या विषयावर एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. गावातील डॉक्टर दिवाकर खंडू चौधरी विद्यालयात ही कार्यशाळा घेण्यात आली होती. यात स्थानिक भूजल समस्या, शाश्वत भूजल व्यवस्थापन, ग्रामीण स्तरावर पाण्याचा ताळेबंद, कृत्रिम भूजल पुनर्भरण तंत्रज्ञान तसेच PIB प्रकल्पाविषयी नागरिकांना माहिती देण्यात आली आणि मार्गदर्शन करण्यात आले. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा. डांभुर्णी तालुका yawal येथे भारत सरकारच्या जलमंत्री मंत्रालय, जलसंसाधन, नदी विकास व गंगा संरक्षण विभागाचे अधीनस्थ कार्यालय तथा केंद्रीय भूजल बोर्ड मध्य क्षेत्र नागपूर यांच्या वतीने कार्यशाळा घेण्यात आली. स्थानिक भूजल मुद्दे आणि भूजल प्रबंधन या विषयावर एकदिवसीय या कार्यशाळेचे आयोजन गावातील डॉक्टर दिवाकर खंडू चौधरी विद्यालयात करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळपासून या कार्यक्रमात मोठ्या संख्येत नागरिक आणि शेतकऱ्यांची उपस्थिती होती. प्रामुख्याने महिलांची संख्या लक्षणीय होती. या कार्यशाळेचे उद्घाटन गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला डांभुर्णीच्या सरपंच कल्पना बाविस्कर, उपसरपंच पुरुजित चौधरी, पंचायत समितीच्या माजी सभापती पल्लवी पुरुजित चौधरी, भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था जळगाव येथील वरिष्ठ भूवैज्ञानिक सुधीर जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PIBचे केंद्रीय भूजल बोर्ड मध्य क्षेत्र नागपूरचे वैज्ञानिक नोडल अधिकारी SS Purti हे होते. कार्यक्रमाची रूपरेषा तथा प्रस्तावना केंद्रीय भूजल बोर्ड मध्य क्षेत्र नागपूरच्या वरिष्ठ वैज्ञानिक प्रीती डी राऊत यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संकेत थोटे आणि आभार वैज्ञानिक प्रकाशचंद्र महाराणा यांनी मानले. सर्व सहभागी केंद्रीय भूजल बोर्ड मध्य क्षेत्र नागपूर भूजल साक्षरता आणि शाश्वत भूजल व्यवस्थापन उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. या प्रशिक्षणाकरिता 150हून अधिक नागरिक सहभागी झाले होते.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
इस बहुमूल्य संसाधन को बचा पाएंगे, पानी को बचा पाएंगे। और किसी भी स्तर में ऐसा नहीं कि पहले स्तर के लोग ज्यादा महत्वपूर्ण है, ज्यादा उनको महत्व दिया जाता है, लेकिन पानी बचा
आपल्याला माहिती आहे दिवसेंदिवस आपली पाण्याची पातळी किती खोल चाललेली आहे. पूर्वी असं म्हणायचे की बैलाच्या दोराने आम्ही पाणी काढत होते, असे आपल्या आजोबा वगैरे सांगायचे आपल्याला. आता बैलाचे किती दोर लागतात, एकमेकांना किती जोडावे लागतील याची कल्पना तुम्ही करू शकता. मग याच्या पुढच्या पिढ्यांचं काय?
याच्या पुढच्या पिढ्यांना तर मग काय करावं लागेल? पाण्यासाठी वणवण भटकावं लागेल. मग हे आपण पेरून जाणार आहेत का त्यांच्यासाठी? तर याच्यासाठी आपल्याला सिरियस होणं खूप गरजेचं आहे. आणि हा जो आपल्याकडे
वेगवेगळे विभाग येतात, ज्याच्यामध्ये जसं सरांनी सांगितलं, जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण हा एक वेगवेगळे विभाग जातात. केंद्र सरकारच्या अधीनस्थ राज्य सरकार येते. राज्य सरकार जे सर आलेले आहेत, जैन सर, आमच्यापेक्षा जास्त रूट लेवलवरचं काम आपल्या भूजल विभागाचं आहे, जे महाराष्ट्र सरकारचं आहे. आम्ही त्यांना योजना पुरवतो आणि रूट लेवलवरचं जे काम आहे हे आपलं महाराष्ट्र शासन इथे राबवतं. त्याच्यानंतर ही जे ऑफिस आहे याच्यामध्ये शास्त्रज्ञ आहे, तंत्रज्ञ आहे, जे पाण्याची क्वालिटी कशी आहे हे तपासणारे काही केमिस्ट आहेत आणि अभियंते आहेत की किती खोलीवर पाणी मिळेल, कसं करेल. तर वेगवेगळ्या प्रकारचे जवळपास 5000पेक्षा वेगवेगळे अधिकारी जे आहेत हे पाण्याच्या ह्याच्यावर काम करतात. आणि ही एक सर्वोच्च संस्था आहे भूजलाशी निगडीत, जी भूजल व्यवस्थापन, अन्वेषण, निरीक्षण, मूल्यांकन आणि यासाठी वैज्ञानिक माहिती पुरवणे आणि जनजागृती, भूजलाशी जनजागृतीचा जो कार्यक्रम असतो त्याच्याशी कार्यक्रम करणे, निगडीत कार्यक्रम हे करते. नेक्स्ट. तर ही खूप मोठी स्लाइड आहे, मी चार गोष्टींमध्ये सांगते. मंडळाचं काय काम आहे? मंडळाचे चार महत्वाचे काम आहे. पहिलं आहे राष्ट्रीय जलस्तर निरीक्षण, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर वर्षातून चार वेळा आम्ही पाण्याची पातळी मोजतो की पावसानंतर, पावसाच्या नंतर पाण्याचा उपसा किती होतो आहे, पाण्याचा उपसा किती कमी होत आहे. त्याच्यानंतर जवळपास 2000पेक्षा जास्त, 2500 विहिरींचा आम्ही डाटा घेतो, ज्याच्यामध्ये ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही लोकांसाठी याचा आम्ही डाटा घेऊन त्याचे रिपोर्ट्स तयार करतो आणि त्या त्या जिल्ह्याचे जे अधिकारी लोक आहेत त्यांना पुरवतो. म्हणजे त्याच्यावर काही तुमच्या गावामध्ये काही पिण्यायोग्य पाणी नसेल किंवा पाण्याची पातळी कमी होत असेल तर ते लोक तशी उपाययोजना करू शकेल. त्याच्यानंतर आम्ही भूजल संसाधनाचे मूल्यांकन करतो. आता मूल्यांकन म्हणजे काय, की जसं yawal तालुक्यामध्ये जसं एक समजा की 100% पाणी आहे, त्या 100%मध्ये पाणीमध्ये पावसाचं पाणी पडल्यावर किती त्या 100%मध्ये जमीन म्हणजे जमा झालं, त्याच्यामधून किती पाणी शेतीसाठी आम्ही देऊ शकू, किती पाणी पिण्यासाठी आम्ही देऊ शकू आणि किती पाणी औद्योगिक याच्यासाठी देऊ शकू, याचं आम्ही मोजमाप करून आम्ही राज्य सरकारला देतो. आणि हे जे मूल्यांकन होतं हे आम्ही आपल्या महाराष्ट्र सरकारच्या सोबत करतो. त्याच्यासोबतच आपल्या भविष्यातील पिढीसाठी किती पाणी आता आहे आपल्याकडे याचंही आम्ही मूल्यांकन करून पुढे देतो की ओके, आता 2 ते 4 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये आपल्याकडे.